नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील आपल्या तीनशे छप्पन्न ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. आजच्या भागात आपण तीनशे छप्पन्नच्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. पार्था अनिकही परी तो जानो येईल अवधारी, जैसी अक्षोभता सागरी अखंडित, जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होनी मिळत, तरी अधिक नोहे ईषत मर्यादानासंडी. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषोनी जाती समस्ता, परी नियून नव्हे पार्था समुद्रू जैसा. तैसा प्राप्ती रिद्धी सिद्धी तयासी क्षोभू पाहे बुद्धी, आणि न पावती न बांधी अधृती तया ते. सांगे सूर्याच्या घरी प्रकाशू काय वाते वेरी, कानाला विजे तरी अंधारी कोंडेल तो. देखे रिद्धी सिद्धी तया परी आली गेली आली गेली सेना करी, तो विगुतला असे अंतरी महासुखी. जो आपुलेनी नांगरपणे इंद्रभुवना ते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालिवने भिल्लाचेनी. जो अमृतासी ठेवी तो जैसा कांजी न सेवी, तैसा स्वसुखानुभावी न भोगी रिद्धी. पार्था नवल हे पाही जेथे स्वर्ग सुख लेखनीय नाही, तेथे रिद्धी सिद्धी काही प्राकरता होती. ऐसा आत्मबोधे तोषला जो परमानंदे पोखला, तोची स्थित स्थिर प्रज्ञू भला ओळख तू. तो अहंकारा ते दंडुनी सकळ कामू सांडोनी, विचारे विश्व होनी विश्वाची माझी.
या ओव्यांचे निरूपण करताना माऊली इथे म्हणतात, जरी सर्व नद्यांचे प्रवाह तुडुंब भरून त्या सागराला मिळतात तरी त्यामुळे जरीही फुगत नाही तरी त्यामुळे जराही फुगत नाही व आपली मर्यादाही सोडत नाहीत. किंवा उन्हाळ्यात सर्व नद्या आटून जातात तरी त्यामुळे समुद्रात उणीव कधीच पडत नाही. अगदी त्याचप्रमाणे रिद्धिसिद्धी प्राप्त होऊनही ज्याचे मन हर्षाने उचंबळत नाही आणि त्या प्राप्त झाल्या नाहीत तरी त्याचा धीर सुटत नाही. हे अर्जुना, मला सांग, सूर्याच्या घरी प्रकाश करण्याला दिवा लागतो का? आणि दिवा लावला नाही तरी तो सूर्य अंधारात बुडून जातो का? पहा, अगदी त्याचप्रमाणे रिद्धिसिद्धी आली किंवा गेली याची त्याला परिवा पर्वा नसते. तो अंतःकरणाने महासुखात निमग्न असतो. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ मानतो तो भिल्लाच्या पालांच्या खोपटात कसा रमेल? जो अमृताला नावे ठेवतो तो जसा कांजीला हात लावत नाही, त्याप्रमाणे ज्याला आत्मसुखाचा अनुभव आला तो रिद्धीचा भोग घेत नाही. अर्जुना, काय आश्चर्य पहा, जिथे आत्मसुखापुढे स्वर्गसुखही तोकडे वाटते तिथे त्याला बापड्या रिद्धिसिद्धीचा काय पाड. असा जो आत्मज्ञानाने तुष्ट झालेला व परमानंदाने पुष्ट झालेला आहे तोच खरा स्थिर बुद्धी आहे असे तू जाण. तो अहंकाराला घालून सर्व कामना सोडून व अनुभवाने जगतरूप बनून जगात वावरतो. हे ब्रह्मस्थिती निस्सीम, जे अनुभविता निष्काम, ते पावले परब्रह्मा अनायासे. जे चिद्रूपी मिळता देहांतीची व्याकुळता, आड ठाको न केस न सके चित्ता प्रज्ञा जाया. तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती, सांगता अर्जुना प्रती संजयो म्हणे. ऐसे कृष्ण वाक्य ऐकिले, तेथे अर्जुन म्हणी मनी म्हणितले, आता अमुचया काजा किराले उपपतीया. जे कर्म जात आघवे, इथे निराकारिले देवे, तरी पारुशले म्या झुंजावे म्हणून.
ऐसा श्री अच्युताचिया बोला, चित्ती धनुर्धर उवाईला. आता प्रश्नु करील भला आशंकोनी. तो प्रसंगु असे नांगरू, जो सकळ धर्मासी आगरू. की विवेक अमृत सागरू प्रांताहीनू. जो आपण सर्वज्ञनाथू, निरूपिता होईल श्री अनंतू. ज्ञानदेव सांगेल मातू निवृत्ती दासू. यती श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकाया द्वितीयो अध्यायो समाप्तम. ही अनंत ब्रह्म ब्रह्मस्थिती जे जे निष्काम झाले तेच भोगतात व ते अनायासे परब्रह्मपदाला प्राप्त होतात. मृत्यूसमोर दिसत असूनही जो अंतरी व्याकुळ होत नाही त्याची कधी या स्थितप्रज्ञाला बाधा होत नाही. तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वतःच्या मुखाने अर्जुनास सांगितली असे संजय म्हणाला. असे कृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुनाने मनात असे म्हटले की आता देवाच्या विचारसरणीने आमचे कार्य झाले. कारण की जेवढे म्हणून काम आहे कर्म आहे तेवढे सर्व देवाने त्याज्य ठरविले, तर मग माझे युद्ध करणे आयतेच थांबले. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुन आपल्या चित्तात असा प्रसन्न झाला. यापुढे त्यांच्या मनात शंका येऊन तो चांगला प्रश्न विचारेल. तो प्रसंग मोठा सुंदर आहे, जणू सर्व धर्माचे आगरच किंवा विचाररूपी अमृताचा अमर्याद सागरच आहे. सर्वज्ञांचा शिरोमणी जो श्रीकृष्ण तो स्वतः जे निरूपण करील ती निवृत्तीदासांचे दास ज्ञानदेव सांगतील. श्रोते हो, इथे आपला दुसरा अध्याय पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.